देवापाशी तुका म्हणे देवापाशी
तुका म्हणे देवापाशी, तुका म्हणे देवापाशी,
तुका म्हणे देवापाशी, तुका म्हणे देवापाशी.
विटाळाशी नसावी, विटाळाशी नसावी, आप आप नामद मिळो, आप आपणा मध्ये मिळो।
विटाळसी नसावी, विटाळसी नसावी, आप अपना मध्ये मिळो, आप अपना मध्ये मिळो।
एक खेळो आ, एक खेळो एकाची, आप आप नाची मिळो, आप आपणाची मिळो।
एक खेळो एका
एक खेळो ठाई, आप आपणाची मिळो,
आप आपणासी मिळो,
माझे गडी कोण कोण निवडा भिन्न यातून, आप आपणामध्ये मिळो एक खेळो एकाशी. घाबरियांच्या मोडा काढा धाडा भेड्या वळतिया. तुका म्हणे देवापाशी विटाळशी नसावे. विटाळ माझ्या महात्म्याने, आपल्या तुमच्या महात्म्याने आपल्या हृदयस्थानी आपल्याला सांगते. काय सांगितले? काय सांगितले? देहधर्माला प्राधान्य. देहधर्म झाला तरी चिंतनाला काही रोग येत, मग देहधर्माचा इथं काही संबंध लागू शकत. ह्या येडपटांनी असं सांगितलं महाराष्ट्रभर, हा विटाळशीबाईनं देवाच्या मंदिरात जायचं नाही, बाई मंदिरात चालत नाही. हे ढाण्या वाघ गेलं, हे वाघ गेला, ती पाटी काढा. शे गेलं, आम्हाला मंदिरात प्रवचनच करायचंय माऊलीचं. समजलं का नाही? हा, आता तुम्हाला काय रोग आलेत का? तुम्ही का जाऊ शकत नाही? थोडं ध्यान घ्या, ते लगेच ओळखीत येणार. लय हरामचे, त्यांचा विटाळ गेला नाही, आपला गेलाय ना, तिथंच जाऊन सांगावं लागतंय. असं असतंय का? इथं जाऊन सांगा. समजलं? आता झाला अभंगाचा लक्षात. भरत बापू अभंगाचा अर्थ सांगितला, अभंगाचा लक्षार्थ सांगितला, अजून बरंचसं सांगता येतो. तुम्ही माझं कीर्तन साडे अकराला चालू केलं, आता एक वाजले, दीड तास झालं. कीर्तन दोन तासाचं आहे, अर्ध्या तासात काला होत नाही. पृथ्वीचा कागद समुद्राची शाई केले तरी चरित्र संपत. आणि किती चरित्र आता आतापर्यंत ऐकणारे चरित्रवान झाले, एवढंच शिका. काय चरित्र ऐकलेत, किती चरित्र ऐकलेत आणि उद्धार झालाय. होतोय का? होतोय का? सांगू? अध्याय क्रमांक सतरा, श्लोक क्रमांक अठ्ठावीस. ब्रह्मनाम श्रद्धा सांडून कीजे जेवढा धंदा, तो शिनची दुसदा अर्था अर्थी. या लोकात बी त्याचा फायदा नाही. फायदा एक आहे, नोटा मार चाटा कमव नोटा, एक फायदा आहे. पण ते जमाव धन कुबेराचं, तुझं काहीच नाही. अश्वमेध कोटी किजे लाख कीर्तन सांग भरत बापू, माती मोल आहे.
अश्वमेध कोटी किजे, नारळाचे सप्ते कोट्यावधी करा, उपयोग नाही. अश्वमेध करण्यासाठी एक घोडा सोडून पृथ्वीवर फिरवावं लागतंय, तुपाची धार ओतावं लागतंय, यज्ञ बंद पडून लागतंय, जग जिंकून यावं लागतंय. एक यज्ञ होतंय, कोटी अश्वमेध यज्ञ करून सुद्धा एक नामाची बरोबरी येत नाही. तुम्हाला रोग झाले काय? आ तुम्ही एवढे महान आहेत, कळलं? काय को खिनखिन पडता गीता? गीतेतलं एक नाम घेतला तर सब कुछ होता, पण रोग येतोय तेवढाच. बाबा घारीचं उदाहरण देतात, काळी घार पांढरी घार. हे उदाहरण आता अलीकडे छापल्या गेले. हे उदाहरण योग वासिष्ठात आहे. बाबा काट्यानं काटा काढायचं उदाहरण देतात, हे उदाहरण योग वासिष्ठात आहे. बघा तुम्ही जाऊन. बाबा जेवढे उदाहरणं काही बरेचसे द्यायचे देतात, ते उदाहरण तिथले. तुम्ही आम्ही आपण एक अभंग म्हणतो, तुम्ही संत माये बाप.
कृपावंत
हे वाक्य कोणाचं आहे सांगा बरं? सगळ्यात पहिलं रावणाच्या मुखातलं आहे. नारदाच्या समोर तुम्ही संत माय बाप कृपावंत. जे तुकोबराय मारुतीरायाला भक्तीच्या वाटा विचारतात, मारुतीरायाचा प्रबोध कुणाचा आहे सांगा, बोला पटकन. इथं उभा राहायचं, उगाच म्हणायचं सर्व सुख गोडी सर्व शास्त्र निवडी, आणि तू काही काढूच नको वाचायला. मारुतीरायाचा प्रबोध नारदाचा आहे. नारद कोण आहेत? हंसरूपी ब्रह्मा उपदेशी श्रीहरी चतुश्लोकी ते गुजविधाता सांगे नारदाशी.
चारे भागवत नारदे व्यासाचे
आणि ते तुकोबाराय भक्तीच्या वाटा विचारतात, पांडुरंगाला अनुग्रह द्यावा लागतो, बाबाजी चैतन्याकडे जातात आणि मग ते बाबाजी चैतन्य नारदापासून आलेलं नाम तुकोबाला सांगतात. हे बावळट म्हणते उघडा मंत्र जाणन रामकृष्ण.
हरी म्हणा.
भाषा कळते का? तुकोबरायाच्या गाथेमध्ये तुम्हाला भाषा कळत नाही, समाजाला तर कळतच नाही. उघडा शब्द आहे, उघडा नाही. घ शब्द म्हणलं की आईचा फोन आला, ती म्हणते डायरी काढा, काढ डायरी उघडा, ती उघडीच आहे ना. ती म्हणली उघडा, तारीख बघायचं असेल तर उघडावं लागेल, आणि बघायची असेल डायरी बघा, उघडा बघा. बाजूला बसले म्हणते पाणी दाखवा, बघ. कळतं तुम्हाला?
मधने बाबाच्या घरी पन्नास वेळा गेला असून मी एक घोट सुद्धा चहा पाजला नाही त्यांनी. तुमचं कसं काय? ते वाघ आई बसली ना तुमच्या बाजूला, मी तुमच्या घरी आलोच नाही, तुम्ही नेलीच नाही आईनं, पण वाघ आईच्या घरी गेलोय, पण तिने एक घोट सुद्धा पाजला नाही. लबाड बोलू नको, इकडं बघ, पाजणे कशाला म्हणतात? अरे बोल अनुभवाचे बोल, बोल अनुभवाचे बोल. पाजणे कशाला म्हणतात? गा रे काका, तुमच्या घरी आलो तो नाही, पाजला का गोटभरच्या? बाजूला बसत आहे बाबा महात्मा असं करायचे, घास घ्यायचे आणि शेजारच्याला चारायचे. तुम्हाला काय रोग आलेत का? आता नाही का? एकमेका देऊ मुखी म्हणताय आणि गाचा गाचा हाणताय श्लोक म्हणण्याच्या आधी. अरे काय करावं, द्या सोडून. चरित्र ते उच्चारावे केले दिवे गोकुळी, भरपूर चरित्र केले.
केले गोकुळे.
चरित्र अवताराला आला, मथुरेमध्ये जन्माला आला, गोकुळामध्ये जनाबाईनं व्हॉट्सअप केला, सगळ्याला बातमी कळली, सुंटवडे घेऊन आल्या. बायाचं कामच असतं गर्दी करायचं, लय गर्दी करिता, अगं त्याला हवा लागू द्या. जनाबाईनं सांगितलं. असं करता करता रंगायला लागला. रंगता रंगता अनेक संकट आले, पुतना आली, महाबळ आला, आगासूर आला, बकासूर आला, अनेक आले. अनेकाचा उद्धार भगवंताने केला. एक दिवसाचा प्रसंग आला, अनेक गवळणी तक्रारी सांगू लागल्या. आपले पोरं जमा केले, याल तरी अरे लागे अवघे माझ्या मागे मागे. अनेकांनी चोरी केल्या, यांनी बी तेच केलं, याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे. अनेकाच्या चोऱ्या केल्या, चित्ताच्या चोऱ्या केल्या, दही खाल्लं, दूध खाल्लं, तूप खाल्लं, चोऱ्या येऊ लागल्या. यशोदेनं नवस केला, हे गणपती बाप्पा मी मोदक चारीन तुला, एक हजार मोदक तुला चतुर्थीला चारीन. हे म्हणला मी कधीच मोदक बघितले नाहीत या अवतारात, आणि मोदक कसे असतात खायची इच्छा आहे. खोड्या करायच्या बंद केल्या. चतुर्थी आली, यशोदेनं हजार मोदक केले. आणि नेमकं त्यावेळेला यशोदेनं मंदिरात ताट घेऊन गेली, पण आरती लावायची विसरली. मग काय विसरलं तिनं? माची काडीपेटी नाही का, तुम्हाला असा हानाव धरून. अरे काडीपेटीचा जन्मच नव्हता, हे कीर्तन का कीर्तनकार बी एवढे ज्ञान गेलेले आई साहेब, हे खुशाल लाखो लोकात सांगतात माचीस विसरली का. अरे बावळटा, त्या काळात माचीस नव्हती, डोक्यात ठेव. पुराणातल्या कथा सांगून उगं भूलथापा देऊ नको. हा, ती निरंजनी घेतली, घरात गेली, तिकडं विस्तू पुरून ठेवायची सवय होती आणि निरंजनी अखंड चालू ठेवायची सवय होती. निरंजनीला निरंजनी लावली, घेऊन येईपर्यंत यानं सांगितलं, आय मोदक खायचे का? गणपती म्हणला खायचे नाही खायचे. बर खायचे का? माझं अख्खं ताट उचललं, गडप केलं, हे एवढंच ताट एवढं, मोदक हजार. गणपती उचलला, आली, विचारते काय रे काय रे कुठे आहे? बघा किती सुंदर आहे. मी एक मिनिटात काढतो बरं का, मला पाठ नाही म्हणून काढतो. हे काय करतो, हा हे निघ बाहेर. हा देह असून देव नाही, इथं नाही हो, दुसरं निघलं. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
बघा, देव गिळून या धरिले मौन. काय केले?
देव गिळून या धरले.
मौन. आता देवानं देव गिळलाय का तुम्हाला देव गिळलाय? अर्थ इथं लावा. तुम्हाला जे प्रबोध दिलाय ना गिळायचंय, हे तुकोबाला सांगितलं बाबाजी चैतन्याने. मी इथे, तुम्ही काय करा, हे गपचिप ठेवा आणि जगाला सांगा रामकृष्ण हरी. बरोबर आहे ना? आणि निळोबाला सांगितलं मी तुला देतो. वैकुंठाला गेले आणि निळोबाने बेचाळीस दिवस उपोषण केलं. निळोबाने आयुष्यभर कीर्तनात रामकृष्ण हरी ऐकलं होतं ना, पण हे कीर्तनात सांगायची गरज आहे आपल्या लोकाला. मग तुकोबा वैकुंठाहून आले, देवाला तरी स्वीकारलं नाही आणि मग प्रबोध केला निळोबाचा. समजला? देव गिळोनिया धरिले मौन, माय म्हणे कोण येथे तुझे. काय अर्थ लावाल?
माय म्हणे येते कोण तुझे, ये म्हणे इकडं बाया इकडं गडी, थोबाड फोडा. कोण तुझे? तुझे आहे का इथं कोणी? हा मग असा लावायचा आहे ना. मा म्हणे तुका म्हणे नाही, हा इथं तुझं कुणीच नाही. पुढे तुझे येथे कोणी नाही, कृष्णा वाचून देवा वाचून. श्लोक अध्याय क्रमांक पंधरा श्लोक क्रमांक चौदा, येत तुझे नाहीच घेई सर्वत्र मी. जा घरी जाऊन वाचा, हे तर दुसरं कोणीच नाही, हे सगळं मीच आहे. उगाच आपलं ऐकले धरलं गवळण दिलं लुगडं वडलं चोळ्या वडल्या कवर मार मरत हो. इथे तुझं कुणीच नाही. तिसरं, तुझे येथे कोणी नाही कृष्णाविन निरुते जाणून पुष्ये देवा, अनुभवून विचारावं देवाला. देवा आता ऐसा करी उपकार.
उपकार
रात्रीचा अभंग कळलं ना?
देहाचा विसर पाडी मज
पाडी
देहाचा विसर, देवा मी अनुग्रह घेतलाय, बाबा मी अनुग्रह घेतलाय, मला का विसर पडत नाही बाबा?
पाडी मज
काय आयुष्य दशा येईल माझ्या अंगा, चित्त पांडुरंगा, जीवना वेगळी मासोळी, तैसा तू का नाही तळमळत?
येईल माझ्या अंगा पांडुरंगा झुरत असे तैसा तुका तळमळे.
आणि मग यशोदा विचारते, देवाशीच पुसे देव काय झाला, आणि हसे आले बोला याचे हरी. मला सगळंच काही नाही सांगायचं, बस संपला विषय. यशोदा कुणाला विचारते?
देवालाच.
देवाला. यशोदा कोण आहे?
देवा देवाला
देव.
देव.
आणि विचारते कुणाला?
देवाला.
देवाला.
काय विचारते?
देव काय झाला झाला
देव काय? इथं देवा वाचून दुसरं कुणी नाही. कुणाचं वाक्य? यशोदेच. तसंच तुम्ही आम्ही सुद्धा गोच्या खातो, भल्या भल्या पवनाराशी उलटून पाडते, म्हणून उलटून पाडू नका, पडू नका.
उलथून पाडी ते उलट उलट माधारा
यशोदेनं विचारल्यावर देव आ करतो, कृष्णा आ करतो, अनंत ब्रह्मांड दिसतात, आशिया खंड दिसतो, भारत दिसतो, आणि ती को भारतात महाराष्ट्र दिसतो, राहुरी दिसते. आणि श्रीपाद बाबांच्या मेळाव्यात ती कडेला बसून मावशी झोपती, ही बी यशोदेला दिसलं.
मेळाव्याला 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 या यायचं हो या यायचं हो या यायचं, माझ्या श्रीपाद बाबांना डोळे भरून पाहायचं, माझ्या.
श्रीपाद बाबांना डोळे भरून पाहायचं.
माझ्या श्रीपाद बाबाला डोळे भरून पायाचं, माझ्या श्रीपाद बाबाला डोळे भरून पायाचं.
चांगलं उत्तर दिलं आई साहेब, पण इकडं नाही पाहायचं बरं का. इकडं बघ, इकडं नाही पाहायचं डोळे भरून, इकडं पाहायचं. हा श्रीपाद नटलेला आहे, समजलं? हे श्रीपादाचं रूप आहे.